नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं welcome आहे आपल्या smart study Katta two point zero या प्लॅटफॉर्मवर. आणि आज आपण पाहणार आहोत मराठी शब्दसंग्रह व त्यावर आयोगाने विचारलेले क्वेश्चन, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या एक्झामसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. असे सर्व क्वेश्चन आपण यामध्ये घेतलेले आहेत आणि त्याचं डिटेलमध्ये एकदम एक्सप्लेनेशन देखील आपण घेतलेलं आहे. तर आपण वन बाय वन क्वेश्चन पाहायला चालू करूया. तर आपण याच्या अगोदर जो व्हिडिओ टाकला होता तोही याचाच पहिला पार्ट होता आणि हा सेकंड पार्ट असणार आहे. त्याच्यामध्ये आपण समानार्थी शब्द घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण समानार्थी शब्द घेतलेले आहेत आणि हे अत्यंत महत्त्वाचे असे क्वेश्चन आहेत, जेणेकरून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर पहिला प्रश्न आहे बघा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. तर अमृताहुनी या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे आणि अधोरेखित शब्दाला पर्यायी समानार्थी शब्द कोणता असा हा क्वेश्चन विचारलेला आहे राज्यसेवा मुख्य दोन हजार वीसला. तर अमृताहुनी या शब्दाला कोणता शब्द समानार्थी शब्द आहे? तर बघा, पहिला आहे पय, दुसरा आहे क्षीर, तिसरं जीवन आणि चौथा ऑप्शन आहे सुधा. तर याचं करेक्ट आन्सर आहे सुधा. सुधा म्हणजे अमृत. अमृताला अजून कोणते कोणते समानार्थी शब्द आहेत बघा, पियुष, पियुष, संजीवनी, संजीवनी, तसेच अमृत, सुधा हे सर्व शब्द कशाला? अमृतला समानार्थी शब्द आहेत. तर पय म्हणजे काय? तर पय म्हणजे दूध, दूध. क्षीर, क्षीर म्हणजे देखील दूधच आहे, दूध किंवा दुग्ध किंवा पय. आणि जीवन, हे जीवन म्हणजे आयुष्य, जीवित, हे अशा प्रकारे त्याला समानार्थी शब्द आहेत. तर अशा पुढचा प्रश्न आहे, समानार्थी शब्दाच्या जोड्या लावा. तो देखील राज्यसेवा मुख्य दोन हजार वीसला विचारलेला क्वेश्चन आहे. हे शब्द सर्व क्वेश्चन जे आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत आणि आपण आयोगाने विचारलेलेच क्वेश्चन इथे घेतलेले आहेत. जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल पण तुम्ही जॉईन करू शकता. तर काय आहे दुसरा प्रश्न, समानार्थी शब्दाच्या जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. पहिला आहे ढग, दुसरं देव, तिसरं आहे सूर्य आणि चौथा आहे चंद्र. इकडे दिले सविता, पयोधरा, इथं काना ह्याला चुकून झालेला आहे तर फक्त पयोधर शब्द आहे तो. नंतर अमर आणि चौथा आहे इंदू. तर आता ढग, ढगाला शब्द कोणता आहे समानार्थी शब्द? तर ढगाला आहे बघा पयोधर म्हणजे दोन. आता इकडे लगेच आपण पाहून घ्यायचं, पहिल्या ऑप्शनमध्ये दोन आहे, दुसऱ्या नाही म्हणजे हा ऑप्शन कटला, तिसरा चार आहे म्हणजे हे देखील कटला, राहिला पहिला आणि चौथं. तर आता दुसरं काय आहे देव. देव म्हणजे काय अमर, त्याला लागते तीन नंबरचं उत्तर. आता बघा पहिल्याला तीन आहे का म्हणजे हे देखील कटला, म्हणजे आपले चार नंबरची करेक्ट जोडी आहे. तरी आपण बाकीचे चेक करू. सूर्य म्हणजे काय सविता, बघा तीनला एक, आणि चंद्र म्हणजे काय इंदू. इन तसंच याचे समानार्थी शब्दही तुम्हाला काही सांगते. ढग, ढग म्हणजे पयोधर दिले, तर ढगाला अजून काय अभ्र, अभ्र म्हणजे ढग.
तसेच मेघ, मेघ, घन अशा प्रकारे काही शब्द त्याला अजून समानार्थी आहेत. तर देवला काय आहे? अमर. अमरलाच अजून काय? परमेश्वर, परमेश्वर. सूर, सूरला पहिला उकार देखील लक्षात ठेवायचा हा, कारण उकार वेलांटी मात्र ह्याच्यावरून पण अर्थ बदलतात. म्हणजे सूर म्हणजे देव आणि निर्मिक, अशा प्रकारे देव म्हणजे अमर किंवा परमेश्वर, सूर आणि निर्मिक. आता तिसरं काय ऑप्शन आपला? सूर्य. सूर्य म्हणजे काय? सविता. सविताला काय? सूर्य, भास्कर, भास्कर, दिनकर अशा प्रकारे. नंतर चंद्र, चंद्र म्हणजे इंदू. आता पुढचा प्रश्न पाहूया आपण. हे बघा, चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? राज्यसेवा मुख्यला विचारलेला दोन हजार एकोणावीसला. तर चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? तर पहिला काय? इंदू, इंदू, दुसरा आहे रजनीनाथ, तिसरा आहे सुधाकर आणि चौथा आहे ड हिमांशू. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे सर्व पर्याय बरोबर येतं, कारण हे जे सर्व शब्द आहेत ते चंद्राला समानार्थी शब्द आहेत, म्हणून आपलं द दोन नंबरचं उत्तर करेक्ट आहे. तसंच याच्या व्यतिरिक्त देखील अजून काही चंद्राला समानार्थी शब्द आहेत, तर ते कोणते आहेत? शशी, शशी, निशानाथ, निशानाथ, शशांक, सोम, निशिकांत अशा प्रकारे हे देखील त्याला समानार्थी शब्द आहेत. तर तुम्ही बाकीचे तुम्ही नोटबुकवर तुमच्या लिहून ठेवू शकता किंवा लक्षात ठेवले तरी चालते किंवा हाच व्हिडिओ तुम्ही वारंवार पाहिला तरी चालते. पुढचा क्वेश्चन आहे, किंकर या शब्दास खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द आहे? किंकर. तर पहिला ऑप्शन काय आहे? मजूर, दुसरा आहे मालक, तिसरा आहे दास आणि चौथा आहे शासक. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे दास. किंकर म्हणजे काय? तर दास किंवा नोकर अशा प्रकारे त्याचा समानार्थी शब्द आहे. पुढील शब्दापैकी रान या शब्दाचा समान अर्थ नसलेला शब्द सांगा. रान या शब्दाला समान अर्थ नसलेला शब्द ओळखायचा आता. आता बघा, पहिला ऑप्शन काय? वल्लरी, दुसरा आहे वन, तिसरा आहे विपिन आणि चौथा आहे कानन. तर ह्याच्यातलं वल्लरी हा जो शब्द आहे हे त्याला समानार्थी शब्द नाही, परंतु वन, विपिन आणि कानन हे तिन्ही शब्द त्याला समानार्थी आहेत. तर वल्लरी म्हणजे काय? तर वल्लरी म्हणजे वेल, वेल जी असते ना, कारल्याची वेल, भोपळ्याची वेल, तशा प्रकारे वेल म्हणजे वल्लरी किंवा लता, लता जाईजुईच्या वेला, हे सगळे वेलच असतं. लता नंतर लतिका अशा प्रकारे वल्लरीला शब्द समानार्थी आहेत.
सहा नंबरचा क्वेश्चन काय बघा, केसरी या शब्दाचा अचूक समानार्थी शब्द कोणता? केसरी आणि समानार्थी शब्द कोणता? योग्य पर्याय निवडा. हे बघा, संयुक्त गट ब दोन हजार एकोणावीसला हा क्वेश्चन विचारलेला आहे. तर केसरीला कोणते कोणते समानार्थी आहेत बघूया आपण. पहिला ऑप्शन आहे पंचानन, दुसरा आहे केशर, तिसरा आहे सिंह आणि चौथा आहे पंचेंद्रिय. आता ह्याच्यातलं पंचानन आणि सिंह हे दोन शब्द जे आहेत ते केसरीसाठी समानार्थी आहेत. म्हणजे दोन शब्द अ आणि क असा पर्याय असणारा दोन नंबरचं उत्तर आहे. अ आणि क पर्याय अचूक आहेत. तर हे आपले केसरी किंवा सिंह किंवा पंचानन, तसेच त्याला अजून मृगेंद्र, वनराज, मृगराज अशा प्रकारे वेगवेगळे शब्द त्याच्यासाठी समानार्थी आहेत. नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन आहे, पात्र या शब्दाचे विविध अर्थ घेऊन खाली वाक्य तयार केली आहेत, त्यापैकी पात्र या शब्दाचा योग्य अर्थ असलेली वाक्य ओळखा. तर पहिलं ऑप्शन आहे, प्रश्न नीट समजून घ्यायचा एकदा. काय दिले त्यांनी, पात्र हा जो शब्द आहे त्याच्यासाठी खाली काही सेंटेन्स दिलेले आहेत, त्याचं पात्र याचा अर्थ घेऊन कोणते कोणते सेंटेन्स बनलेले आहेत अशा प्रकारे हा प्रश्न विचारला आहे. तर पहिलं काय, देवपूजेसाठी हे पात्र काय कामाचे. आता देवपूजेसाठी हे पात्र काय कामाचे इथे प्रश्न विचारला आहे. तर पात्र इथे हाच याचाच अर्थ घेतलेला आहे, पात्र किंवा भांड. पात्र हा शब्द भांड्यासाठी यूज केला जातो, एक ताट वगैरे असतं ना त्याच्यासाठी देखील हा पात्र हा शब्द यूज केला जातो, म्हणून हे सेंटेन्स कसं आहे, करेक्ट आहे. आता दुसरं बघा, हा बावळट माणूस येथे काय उपयोगाचा. आता हा बावळट माणूस येथे काय उपयोगाचा किंवा इथे काय कामाचा, म्हणजे हा पात्र नाही आहे त्या गोष्टीसाठी, म्हणून तिथे हा देखील सेंटेन्स कसा आहे, बरोबर आहे. नेक्स्ट को सेंटेन्स काय, नदीला पूर आल्याने नदीचा विस्तार मोठा झाला. आता नदीचा विस्तार म्हणजे नदीचं जे पात्र असतं त्याला आपण नदीचा विस्तार म्हणतो, म्हणून हे देखील सेंटेन्स इथे कसं आहे, म्हणजे पात्र या शब्दाचा जे अर्थ होतात ते इथं देखील यूज झालेला आहे. नंतर त्याला शिक्षक होण्यासाठी डी एड बी एड करणे जरुरीचे आहे, म्हणजे डी एड बी एड ही पात्रता त्याच्याकडे असणे गरजेचं आहे, या अर्थाने हा शब्द घेतलेला आहे. म्हणजेच ह्या चारही ऑप्शनमध्ये पात्र या शब्दाचे वेगवेगळे अर्थ इथे निघतात, म्हणून आपले हे चारही पण ऑप्शन कसे आहेत, करेक्ट आहेत. मग आता तसा पर्याय कोणता आहे, तर चार नंबर अ ब क ड बरोबर आहे. पुढचा क्वेश्चन काय आहे, पुढे काही समानार्थी शब्दांचे गट दिलेले आहेत, त्यापैकी चुकीचा गट कोणता ते सांगा. आता आपल्याला चुकीचा गट कोणता ते ओळखायचा आहे आणि हा संयुक्त गट ब दोन हजार एकोणावीसला विचारलेला प्रश्न आहे. तर पहिला आहे हिरण्यगर्भ, सहस्रांशु, वासरमणी. दुसऱ्या ऑप्शनमध्ये आहे दिनमणी, दिवाकर, दिनराज. तिसऱ्यामध्ये आहे रवी, भानू, अर्क, तपन आणि चौथ्यामध्ये आहे दिनकर, सुधाकर, दिगंबर आणि चंद्र. तर अशा प्रकारे हे चार ऑप्शन दिलेत. आता बघा, सूर्य जो सूर्यासाठी आपण काही समानार्थी शब्द पाहिले होते मागच्या क्वेश्चनमध्ये, तर इथे देखील हे सूर्यासाठीच समानार्थी शब्द आहेत. हिरण्यगर्भ, सहस्रांशु, वासरमणी हे तिन्ही कशासाठी, तर सूर्यासाठी आहेत. सूर्य.
तर दिनमणी, दिवाकर आणि दिनराज हे देखील कशासाठी आहेत? तर सूर्यासाठीच आहेत. रवी, भानू, अर्क, तपन हे देखील कशासाठी आहेत? सूर्यासाठी. हे सर्व शब्द जे आहेत ते सूर्याला समानार्थी शब्द आहेत. आता याच्यामध्ये बघा दिनकर, सुधाकर आणि दिगंबर आणि दुसरा आहे चंद्र. तर दिगंबर ह्याच्यापैकी दिनकर हा देखील सूर्यासाठीच आहे. नंतर सुधाकर जे आहे, सुधाकर आणि चंद्र हे चंद्रासाठी दोन समानार्थी शब्द आहेत, सुधाकर, चंद्र. आणि दिगंबर, दिगंबर म्हणजे काय? तर शंकर, शंकर त्यालाच महेश हा समानार्थी शब्द आहे. नंतर अमरीश, अमरीश, तसंच नीलकंठ, अशा प्रकारे सु दिगंबर या शब्दासाठी हे समानार्थी शब्द आहेत. शंकर, महेश, अमरीश, नीलकंठ, महादेव हे जे सगळे शब्द आहेत ते दिगंबरासाठी समानार्थी आहेत. आणि चंद्र आणि सुधाकर हे चंद्रासाठी आहेत. तर दिनकर आणि हे बाकी तिन्ही ऑप्शन हे सगळे सूर्यासाठी समानार्थी शब्द आहेत. अशा प्रकारे हा क्वेश्चन होता. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. पक्ष या शब्दाचा योग्य अर्थ असलेले शब्द वापरून तयार केलेली वाक्य ओळखा. म्हणजे अगोदर जो क्वेश्चन पाहिला होता, एक शब्द दिला होता पात्र, आणि त्याच्यासाठी कोणते कोणते सेंटेन्स पात्र या शब्दाच्या अर्थाने किंवा ते पात्र हा शब्द यूज केलेले सेंटेन्स कोणते कोणते आहेत, अशा प्रकारे जो क्वेश्चन पाहिला होता तशाच प्रकारचा हा क्वेश्चन आहे. पक्ष या शब्दाचा योग्य अर्थ असलेले शब्द वापरून तयार केलेली वाक्य ओळखायची आपल्याला. तर आता बघा पहिलं ऑप्शन काय, त्याची बाजू भक्कम आहे, म्हणजे त्याची बाजू किंवा त्याचा पक्ष असं म्हणू शकतो आपण. म्हणजेच हे सेंटेन्स कसं आहे, बरोबर आहे. तो गट करून राहतो किंवा तो पक्ष करून राहतो असं म्हणू शकतो आपण, म्हणून तो गट हा शब्द इथे पक्ष या अर्थानेच यूज केलेला आहे, म्हणून हा देखील सेंटेन्स बरोबर आहे. नंतर मोराचे पंख सुंदर असतात. आता पंख किंवा पक्ष, इथे पंख हा शब्द पक्षासाठी समानार्थी यूज केलेला आहे, म्हणून हे देखील सेंटेन्स कसं आहे, करेक्ट आहे. नंतर हा पंधरवाडा चांगला गेला. पंधरवाडा किंवा हा पक्ष, पक्ष पंधरवाड्यासाठी पण यूज केला जाऊ शकतो किंवा केला जातोच, म्हणून हे देखील कसं आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपले चारही सेंटेन्स कसे आहेत, बरोबर आहेत, म्हणून ड नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. सर्व पर्याय बरोबर आहेत. पुढचा क्वेश्चन पाहूया. रान या शब्दाचे समानार्थी शब्द ओळखा. रान, विप पहिलं काय आहे विपिन, दुसरं आहे अरण्य, तिसरं आहे कांतार आणि चौथा आहे कानन. तर बघा रान म्हणजे जंगल किंवा शेत, हे जे आपण वेगवेगळे शब्द यूज करतो ते रानासाठी. तसंच विपिन, अरण्य, कांतार आणि कानन हे चारही शब्द रान या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. बघा मध्ये एक कांतारा मूवी आला होता, तर कांताराचा अर्थ होतो जंगल, जंगलाशी संबंधित. तर हे कांतार हा शब्द तोच आहे. त्यामुळे आपले विपिन, अरण्य, कांतार आणि कानन हे चारही ऑप्शन कसे आहेत, रान या शब्दासाठी समानार्थी आहेत, म्हणून आपले चारही ऑप्शन करेक्ट आहेत. तसा पर्याय कोणता आहे, वरीलपैकी सर्व बरोबर.
तर अशा प्रकारे आपण इथे दहा क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन पाहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व आलेले समानार्थी शब्द जे वेगवेगळे तुम्हाला इथे दिलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कमेंट बॉक्समध्ये क कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.